दोन कामं महत्त्वाची आहेत. गावठण विभागातली जी घरं आहेत आमच्या ग्रामस्थांची, प्रकल्पग्रस्तांची, मी दोन हजार चार पासून ती लढाई लढते, एम एल सी झाल्यापासून. कुठल्या ना कुठल्या कारणास्तव तो प्रकल्प ते दोनशे मीटरहून पाचशे मीटर, डॉक्टर राजेश पाटील आम्ही मंत्रालयात नितीन करिअर जवळ, भूषण गगराणी जवळ अनेक बैठका आमच्या झाल्या. त्या बैठकीत नेहमी ठरवू, जी आर काढू, मग तो जी आर रोखतो कोण? दोन ओळीचा जी आर आहे, तो का होऊन देत? आणि मग सांगायचं प्रकल्पग्रस्तांना आम्ही मदत करणार. मग एवढे दिवस पंचवीस वर्ष तुम्ही काय झोपले होते का? सत्तेत आहात ना तुम्ही पहिल्यापासून. फक्त मंदा म्हात्रे करते म्हणून ते होऊन द्यायचं नाही. हे एक पहिलं मला दुःख आहे की माझ्या ग्रामस्थांचं मी काही करू शकत नाही आणि त्याच्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे की जोपर्यंत माझ्या ग्रामस्थांची घरांचा जी आर निघत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. दुसरा मुद्दा जो आहे तो अति महत्त्वाचा आहे, हॉस्पिटलचा. कोविड काळामध्ये आपण सगळ्यांनी किती लोकांना एकमेकाला मदत केली. हॉस्पिटल होऊ नये म्हणून तुम्ही तिथे ग्रामस्थांना सांगून ग्राउंड पाहिजे. आता तुम्हाला मी सिडकोतून सहा एकरचा भूखंड ग्राउंडसाठी आणलाय ना. बेलापूरमध्ये जे कुस्तीचं मैदान होतं, बेलापूरमध्ये जे भंगार ठेवायचं गोडाऊन होतं, ते आपण सिडकोकडनं मोठं बेलापूरला स्टेडियम होतं, ज्याला आता ज्योती पाटील बोलले वीस कोटी दिलंय. इतकं ग्राउंड आणल्यानंतर तेच ग्राउंड का पाहिजे? जेणेकरून गरिबाला आरोग्यसेवा मिळू नये का? गरिबाला रोजगार मिळू नये का? आता त्याचं टेंडर प्रोसिजर सुरू झालं, त्याच्यामुळे अनेकांचे जे आवाज उठले होते ते आता बंद झालेले आहेत. तुम्हाला देतो ना, क्रिकेटच खेळायचं आहे ना, त्याच्यासाठी ग्राउंड मोठं करून देतोय. पण कुठेतरी कामामध्ये होऊ नये म्हणून एक वर्ष झाले हॉस्पिटलला ती फाईल पुढेच जाऊन देत नव्हते. एवढंच कारण की हॉस्पिटल नको, ग्राउंड पाहिजे. एक दीड वर्ष झाली नार्वेकर आल्यापासून त्या फाईलचं मी आव्हान केलेलं की जर तुम्ही फाईल पास नाही केली तर मी मोर्चा काढेन. मला रोज खोटं बोलून, रोज गोल गोल फिरवून शेवटी केलं नाही, ते निघून गेले. परत माझी एक दोन तीन पुन्हा कसरत सुरू आहे बी सी डी पासून. आता ते मेडिकल कॉलेजच होऊ नये, छोटे छोटे कोर्स व्हावे त्यासाठी प्रयत्न. जर मेडिकल कॉलेज झालं तर हिला क्रेडिट मिळेल. आता आपण हे करू, नंतर उद्या ते ते करू, ही अर्धी बिल्डिंग करू, नंतर मग अर्धी करू. काय हे, किती हा त्रास.
पण मग आताचे आयुक्त तुम्हाला साथ देत नाहीयेत का?
आताच्या आयुक्तांनीच करायला घेतलं म्हणून ही कामं मार्गी लागली. या ब्रिजचं एक मिनिटात सीएमनी सही केली, फोन केला, ह्या ट्रॉफिक ही बघा ही गाडी चाललंय. आज लहान मुलं खेळू शकतात का आमची? ही जर ट्रॉफिक तशी गेली पाम बीचला, साहेब स्वतः फोन करून बोलले ताबडतोब करा. प्रकल्पग्रस्त पोरांचा का असा निगेटिव्ह अहवाल करून दिलाय? त्यांनी जमिनी दिला म्हणून तुम्ही इथे काम करता, तुम्ही राहता, तुमची कार्यालय झाली. त्यांच्या मुलांना नको का नोकऱ्या? तुम्ही बाहेरून दहा नावं पाठवता पैसे घेऊन की ही मुलं करा. अकरा नावं आलेत बाहेरून, कोण काय कोणी दिली काही पत्ता नाही. मी दिल्यानंतर तीन महिन्यांनी हा सुद्धा विषय गेला जूनचा आहे, आज जुलै आली, एक वर्ष झालं मला क्रेडिट मिळू नये म्हणून हा पण प्रस्ताव भूमिपुत्रांचा रखडवला. मरीना त्या स्वस्तिकवाल्यांनी घेतलं, शंभर वेळा बोलवलं काम चालू कर, पण केलं नाही. सहा वर्ष झाली, परत रिकॉल टेंडर काढले. आता काय मनोज, खूप कामं माझी अडवले आहेत. जी मोठी आहेत ती तुम्हाला सांगते, छोटी मी आता सांगायला बसली तर दिवस पूर्ण.
काय आहे?
मी आज आक्रमकपणे एक सांगू इच्छित आहे की ज्यांनी पाच कामं विधायक शासनाची केली असतील या नव्या मुंबईत त्यांनी दाखवावी, माझ्याकडनं एक लाख रुपये घेऊन जावं आणि माझ्यासमोर निवडणुकीला यावं. हे मी जनतेच्या माध्यमातून आवाहन करत आहे.
अ, ताई, बेलापूरच्या तुम्ही जवळपास दहा वर्ष आमदार आहेत आणि आता हा सोळा वर्ष पूर्वी, तर आता भाजपचेच अ, जिल्हाध्यक्ष इथं घुसखोरी करतायत, तर याची काय तुम्ही तक्रार केली पक्षश्रेष्ठींकडे?
सोळा वर्ष पक्षश्रेष्ठी रोजच्या बातम्या बघून खरं सगळं माहिती आहे. तिकीट तर माझी जाहीरच झालेली आहे. त्या दिवशी माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटीलजी यांनी आम्ही सगळे आमदार बसले असताना सांगितलं की नाईक आणि म्हात्रे भांडतात, तर हे तिकीट आमच्या माथाडी कामगारांना द्या, नरेंद्र पाटलाला. त्यावेळी आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.